नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मी नॉर्थ वेल्समध्ये काम करतो मित्रांनो, यू केमध्ये. एका काइंड ऑफ रुरल एरिया आहे हा. तिथे एक डिस्ट्रिक्ट प्लेस आहे बँगर नावाचं, तिथल्या हॉस्पिटलला मी काम करतो. तर मी जेव्हा इथे दोन हजार पंधराला जॉईन झालो होतो तेव्हा इथल्या ज्या पोस्ट ग्रॅज्युएट सेंटरच्या ॲडमिनिस्ट्रेटर होत्या त्या आता रिटायर झाल्या, आता त्यांच्या जागी नवीन यंग मुलगी आलेली आहे. तर त्यांच्या ऑफिसला महात्मा गांधींचा एक कोट त्यांनी लावलेला होता त्यांच्या भिंतीवर बॅकग्राऊंडमध्ये. तर मला खूप आश्चर्य वाटलं होतं तो कोट तिथे बघून. आणि महात्मा गांधींना हे लोक किती मानतात, पश्चिमेतले लोक, याचा मला तेव्हा एक अनुभव आला होता. आणि नुकताच मागच्या एक दोन आठवड्यापूर्वी माझी जी कलिग माझ्यासोबत काम करते, इथली स्थानिक आहे ती, तिने मला अचानक आमच्या चर्चा चालल्या होत्या system management, team improvement, team वगैरे, टीमवर्क, आणि तिने अचानक एक कोट माझ्यासोब समोर म्हटला महात्मा गांधींचा. आणि मला पुन्हा मी भारावलो, कारण मी मूळ गांधीवादी आहेच, मी गांधीवादी आहे, आंबेडकरवादी आहे, मी दोन्ही विचारसरणी मी रिस्पेक्ट करतो, अभ्यासल्या आहेत. आणि दोन्हीमधलं जे मला माझ्या आयुष्यात जे इम्प्लिमेंट करण्यासारखं असतं ते मी करतो, आणि जे करण्यासारखं नसतं, शक्य नसतं ते ते करता येत नाही. तर माझी कलिग जी आहे ती मला, आम्ही असं सिस्टीम कशी बदलेल, समाज कसा बदलेल याच्यावर आमची चर्चा चाललेली होती. तर ती मला अचानक म्हटली की we need to be the change we want to see in the world. Mahatma गांधींच्या नावाने एक को कोट सगळीकडे चालतं, be the change you want to see in the world. म्हणजे तुम्ही हा बदल व्हा, असा बदल व्हा की जो तुम्हाला जगात करायचा आहे. जे जग असं असलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं तर तुम्हीच तसं व्हा, म्हणजे मग ते जग हळूहळू तसं बदलेल. तर हे एक्झॅक्ट वाक्य गांधीजींनी म्हटलं नव्हतं, पण अशा अर्थाचं एक्सप्लेनेशन गांधींनी दिलेलं आहे की as if we could change ourselves, the tendencies in the world would also change. As a man changes, as a man changes his own nature, so does the attitude of the world changes towards him. असं त्यांनी वाक्य म्हटलं होतं. आणि मग नंतर त्यांच्या नावाने हे कोट हा जो आहे तो शॉर्ट करून प्रसारित झाला, be the change you want to see in the world असा.
त्याला असंही काही ठिकाणी दिलं जातं, be the change that you wish to see in the world. नंतर आता मी हे महात्मा गांधींचा जो कोट आमच्या पोस्ट ग्रॅज्युएट सेंटरला लावलेला आहे, लावलेला त्या मा ज्या ॲडमिनिस्ट्रेटर आहेत त्यांच्या ऑफिसला, तो तुम्हाला वाचून दाखवतो, कारण हा लांबलचक आहे, त्यामुळे मी तो प्रिंट काढला आहे. गांधीजींना त्यांनी एक मत मांडलं होतं की आपण कुठल्याही प्रसंगी जर कन्फ्यूज झालो तर डिसिजन घेताना काय केलं पाहिजे, कोणत्या वाटेने जायला पाहिजे, कुठलं डिसिजन घ्यायला पाहिजे. तर त्यांनी म्हणलं होतं की I will give you a talisman whenever you are in doubt or when the self becomes too much with you, apply the following test. Recall the face of the poorest and the weakest man or woman whom you may have seen and ask yourself if the step you contemplate is going to be of any use to him or her. Will he or she gain anything by your steps? Will it restore him or her to a control over his or her own life and destiny? In other words, will it lead to Swaraj, freedom for the hungry and spiritually starving millions? Then you will find your doubts and your self melt away. किती छान वाक्य हा विचार गांधीजींनी मांडला होता की तुम्हाला जेव्हा डाव डाऊट असेल किंवा तुमचा स्वार्थ जरा जास्त तुमच्यावर भावी झालेला असेल, भारी झालेला असेल, तर त्या अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? तर तुम्ही आज जो पुअरेस्ट, वीकेस्ट जो व्यक्ती बघितला आहे, जी व्यक्ती बघितली, त्या व्यक्तीचा त्या व्यक्तीला समोर आणायचं आणि विचार करायचा की मी जो निर्णय घेणार आहे, मी जे ॲक्शन घेणार आहे, याचा या व्यक्तीला काही सकारात्मक फायदा होईल का, या व्यक्तीचं आयुष्य बदलेल का, या व्यक्तीला स्वराज, फ्रीडम मिळवण्यासाठी काही उपयोग होईल का, या व्यक्तीची भूक मिटण्यासाठी किंवा याची स्पिरिच्युअल सुधारणा होण्यासाठी याचा काही हातभार लागेल का, असा विचार करायचा ती व्यक्ती डोळ्यासमोर आणून, आणि मग आपला आपल्याला उत्तर सापडेल की कोणत्या मार्गाने गेलं पाहिजे. तर पश्चिमेमध्ये महात्मा गांधी हे खूप रिस्पेक्टफुल आहेत. म्हणजे Nelson Mandela, Martin Luther King, Abraham Lincoln यांच्या सगळ्यांच्या आधी महात्मा गांधींचं नाव घेतलं जातं, कारण ते आता मॉडर्न हिस्ट्रीतले आहेत आणि एन्शियंट हिस्ट्रीमधले अर्थातच जगात सगळ्यात जे नाव घेतलं जातं, सगळ्या अग्रणी नाव ते भगवान गौतम बुद्धाचं इकडे पश्चिमेकडे सुद्धा घेतलं जातं.
त्यामुळे कुठलंही सरकार असेल, कुठले सामान्य माणूस असेल, संघटना असतील आणि इवन आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जर काही डाऊट वाटत असेल की मी कसं आयुष्य जगलं पाहिजे, काय केलं पाहिजे आयुष्यामध्ये, तर आपल्याकडून जेवढं जेवढं या गरजूंचं, गरिबांचं, कमजोर लोकांचं चांगलं होईल अशा प्रकारची ॲक्शन आपण घेणं गरजेचं आहे. आणि हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील सांगत आणि हाच गांधीवाद आहे आणि हाच आंबेडकरवाद देखील आहे आणि भगवान बुद्धाने देखील हेच सांगितलेलं आहे. त्यांनी जे म्हटलं आहे बहुजन हिताय बहुजन सुखाय, हे जे बा भगवान बुद्धाचं जे ब्रीदवाक्य आहे की ते हेच आहे की सर्वसामान्यांचं सुख, सर्वसामान्यांचं हित झालं पाहिजे, अशा प्रकारचा मार्ग त्यांनी जगाला दिला होता. छान वाटतं आपल्या देशात जन्मलेल्या ह्या महापुरुषांचं जेव्हा पश्चिमी देशांमध्ये आठवण केली जाते आणि ते आपल्यासमोरही आठवण काढतात तेव्हा छान वाटतं. I hope you find this interesting. Take care. Bye bye.